वीर शिरोमणी श्री महाराणा प्रतापसिंह यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलं. सात रस्ता येथील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांनी अभिवादन केलं. महाराणा प्रताप यांचा पुतळा सुशोभीकरणासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून निधी आपण आणला आहे. लवकरात लवकर या पुतळ्याचं सुशोभीकरण करण्यात येईल असंही आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.
सिंह यांच्या जयंतीनिमित्त आज अभिवादन करण्याकरता सर्व सोलापूर शहरातून महाराणा प्रताप यांच्यावर प्रेम करणारी सर्व मंडळी सकाळपासूनच सोलापूर शहरामध्ये महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्याकरता येत आहे. महाराणा प्रताप सिंह यांचा इतिहास खऱ्या अर्थाने किती जाज्वल्य आणि किती प्रेरणादायी आहे आपल्याला माहीत आहे. ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला तेवढे प्रिय आहेत, त्याच पद्धतीनं महाराणा प्रतापांनी सुद्धा आपल्या देशासाठी बलिदान देऊन आपल्या देशामध्ये एक खूप मोठा इतिहास त्यांच्या नावाने रचलेला आहे. महाराणा प्रतापांच्या जीवनावर बरेच पुस्तक असतील, कादंबऱ्या असतील, पिक्चर असतील, या माध्यमातून त्यांचा इतिहास आजवर पुढे आलाय. पण त्यांचा इतिहास सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याकरता आपल्या सगळ्यांचं सुद्धा तितकंच मोठं काम आपल्याला येणाऱ्या काळात करावं लागणार आहे, जेणेकरून त्यांचा इतिहास सर्व बालगोपाल असतील, लहान लोक असतील, या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवणं ही आपली जबाबदारी आहे. आज हा पुतळा बऱ्याच वर्षापासून इथं बसलेला आहे, पण याचं दुरुस्तीचं काम होत नव्हतं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून वीस लाख रुपयाचा निधी आपण ह्या कामाकरता उपलब्ध करून दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये लवकरच या का कामाची सुरुवात होणार आहे, जेणेकरून हा चौक सगळ्या सोलापुरातला मुख्य चौक आहे आणि इथं अतिशय चांगलं काम होणं गरजेचं आहे. त्या हेतूने आपण काम करणार आहोत. सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.